हॅलो फ्रेंड्स, तर आज होता सॅटरडे. राघवच्या बाबांना सुट्टी होती. म्हटलं पाऊसही नव्हता, थोडंफार छान वातावरण झालेलं होतं. म्हटलं कुठेतरी जाऊन येऊ, खूप दिवस झाले कुठे गेलो नव्हतो फिरायला. तर राघवला घेतलं आणि मस्त बाहेर पडलो सकाळी लवकरच. खूप छान वातावरण, क्लायमेट झालेलं होतं. राघव तर गाडीवरच झोपी गेलेला होता. म्हटलं पाऊस नाही आहे तोपर्यंत जाऊन येऊ. तर आम्ही पनवेलच्या जवळच खोपोली एक आहे गाव, तर तिथे आम्ही निघालो आहोत. तिथे एक छान सुंदर असा मठ आहे. तर आम्ही खोपोलीमध्ये पोचलो. पोचल्यानंतर गगनगिरी महाराजांचा एक सुंदर मठ आहे, तर तिथे आम्ही जाणार होतो. तर ही ही कमान आहे, गगनगिरी महाराज मठ मार्ग असा बोर्ड लिहिलेला आहे. इथून आपण एंट्री करायची आहे आतमध्ये. तर खोपोलीमध्ये आत गेल्यानंतर जेव्हा या कमानीमधून आम्ही एंट्री केली तेव्हा खूप छान अशी शिवाजी महाराजांची वॉल बघितली. खूप छान केलेलं आहे. आणि आम्ही जवळच लवकर या मठापाशी पोचलो. तर खूप छान वातावरण झालेलं होतं, ढगाळ वातावरण होतं, प्रसन्न वाटत होतं अगदी. आणि ही भव्य अशी खूप मोठी इमारत मठाची आहे. गर्दी थोडीफार होत होती लोकांची, सॅटर्डे वगैरे असल्यामुळे, सुट्टीच्यामुळे. तर आम्ही फर्स्ट टाइमच इथे आलेलो आहोत. खूप दिवसापासून येणार होतो, तो आज योग आला आम्हाला. तर हे ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराजांचं गंगातीर्थ क्षेत्र आहे. उतरल्यावर त्याला राघव तर आत पळतच सुटला होता. तर आम्ही इथे चप्पल्स, बॅग वगैरे ठेवल्या आणि मग आम्ही आत मठामध्ये एंट्री केली. तर कोणत्याही मठामध्ये जाताना आपण पाय हात वगैरे धुवून जातो. तर राघवला आम्ही तसं इन्स्ट्रक्शन देत होतो की बाबा हात धु, पाय वगैरे धु असं. तर तो असं खेळत होता थोडंफार. मुलंही असंही पाण्यात खेळताना मस्ती वगैरे करतातच. तर हातपाय तोंड वगैरे आम्ही तिघांनी स्वच्छ धुतले आणि मग आतमध्ये आम्ही एंट्री केली. तर इथे दर्शनाच्या मंदिराला व्हिडिओ फोटोज अलाउड नव्हते, त्यामुळं आम्ही केलं नाही ते. तर राघव छान असा पळत मस्त होता इकडे तिकडे. खूप छान प्रसन्न असं सकाळ सकाळचं वातावरण होतं. तर इथे एक लिहिलेलं आहे की महाराज या गाडीतून प्रवास करीत असत, म्हणून ही अशी गाडी उभी इथे केलेली आहे महाराजांची. आणि ते पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं. 2-4 दिवस पाऊस नव्हता, त्यामुळे ते पाणी कमी झालं होतं आणि भरपूर लोकांची गर्दीही होती. खूप छान सुंदर असा मठ आहे. इथे महाप्रसाद सुद्धा असतो. तुम्हाला गेटवर कुपन घेऊन यायला लागतं. तर नक्की एकदा व्हिजिट करा. Thank you.